बराच वेळ इथे झालेला आहे, अनेक व्यक्ती बोललेल्या आहेत. अशाच एका कार्यक्रमामध्ये खूप वेळ लोक बोलत होते, त्यामुळे मग कंटाळून काही लोक जायला लागले, पण एक माणूस मात्र गेलेला नव्हता. आणि मग माझ्यासारखा वक्ता म्हटला, काय तुझी निष्ठा आहे कार्यक्रमावर, सगळे निघून गेले पण तू गेला नाहीस, तुला सलाम आहे. तर तो माणूस असं म्हणाला, अहो तुम्ही ज्या सतरंजीवर उभे आहे ती सतरंजी माझी आहे, जोपर्यंत तुम्ही थांबत नाही तोपर्यंत मला बसूनच राहावं लागणार आहे. अशी वेळ काही आप माझ्यावर येऊ नये यासाठी मी थोडक्यात आपल्यासमोर बोलतो. अशाच एका कार्यक्रमात दुसरा एक वक्ता बोलत होता आणि इतका बोलत होता, इतका बोलत होता, आणि सगळेच काही बाबासाहेबांचे आणि बुद्धाचे अनुयायी नसतात. एक जण पिस्तूल घेऊनच आला वरती स्टेजवर, आणि मग माझ्यासारखा वक्ता म्हटला, तुमचं काय म्हणणं असेल तर मी थांबवतो म्हटला. तर तो पिस्तूल घेऊन येणारा म्हटला, तुला नाही मला मारायचं, तुला ज्याने बोलवलं त्याला मी शोधतोय. तर मला इथे विठ्ठल गायकवाडांनी बोलवलेलं आहे, पण त्यांचा जो अवतार आहे तो बघून कोणी काही पिस्तूल उगारण्याची शक्यता नाही. तर इतका सुंदर कार्यक्रम, सांगीतिक कार्यक्रम, म्हणजे आपण तुम्ही बाबासाहेब बघितले, आपल्यापैकी कोणी बघितले नाहीत. वामनदादा कर्डक आपल्यापैकी काही लोकांनी बघितले असतील, मी बघितले नाहीत, पण मला आज भगवान धेंडे यांच्यामध्ये वामनदादा कर्डक यांचं दर्शन झालेलं आहे. आणि आज रमाईंच्या जयंतीची पूर्वसंध्या आहे आणि उद्या सकाळी ज्यांना रमाई रत्न पुरस्कार दिला जाणार आहे त्यांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने मी अगोदरच अभिनंदन करतो. उद्या सकाळी अकरा वाजता तुकाराम महाराजांचे वंशज डॉक्टर सदानंद मोरे यांच्या हस्ते लताताईंना हा पुरस्कार दिला जाणार आहे. आणि हा इतिहास घडताना आपण सगळेजण बघतो आहोत, कारण हे नुसतं रमाई स्मारक नाही, हे एक ऐतिहासिक स्मारक आहे. आणि बाबासाहेबांनी जी आपल्याला शिकवण दिलेली आहे की कितीही तुम्ही छोट्या गल्लीमध्ये काम करत असाल तरी तुमच्या डोक्यामध्ये जग असलं पाहिजे. आणि हे जो माणूस विसरत नाही त्याचं नाव विठ्ठल गायकवाड आहे. आणि म्हणून या जागेमध्ये सातत्याने जागतिक विचार केला जातो. आणि अनेक लोकांना असं वाटतं जागतिक विचार करायचं कशाला, पण बाबासाहेबांच्या रस्त्यावरनं जरा यशस्वी व्हायचं असेल तर त्याला जागतिकच विचार करावा लागतो. कारण जे अमेरिकेमध्ये घडलं नाही ते भारतामध्ये घडलं. अमेरिकेमध्ये दोनशे अडीचशे वर्षानंतर काळ्या माणसाला मतदानाचा अधिकार मिळाला. एकोणीसशे बासष्ट त्रेसष्ट साली, ज्याला पूर्वी निग्रो म्हणायचे, काळा माणूस म्हणायचे, त्याला बासष्ट त्रेसष्टला मतदानाचा अधिकार मिळाला. ज्या अमेरिकेचा गुणगौरव अनेक लोक गातात, तिथे अजूनपर्यंत कोणतीही महिला ही राष्ट्रपती झालेली नाही. पण माझ्या भारतामध्ये आजही महिला राष्ट्रपती आहे, आदिवासी महिला राष्ट्रपती आहे. याच्या अगोदर सुद्धा एक महिला राष्ट्रपती होऊन गेल्या, एक महिला पंतप्रधान झाली. याचं कारण भारतामध्ये संविधान आल्यानंतर बाबासाहेबांमुळे सर्वांना मतदानाचा अधिकार एका दिवशी समान मिळाला. कोणाला आधी मिळाला, कोणाला नंतर मिळाला असं झालं नाही. म्हणून जे अमेरिकेत झालं नाही ते भारतात झालं. आणि अमेरिकेत जर पुन्हा महिला राष्ट्रपती झाल्या तर एक उपराष्ट्रपती झालेले आहेत, त्याचं नाव आहे कमला हॅरिस. त्या पुढे राष्ट्रपती होऊ शकतात. आणि त्या जर राष्ट्रपती झाल्या, हो होणार होत्या मागच्या निवडणुकीत, पण त्यांचा पराभव झाला. पण त्या जर पुन्हा राष्ट्रपती झाल्या तर त्या पहिल्या भारतीय अमेरिकन महिला राष्ट्रपती होतील. कारण त्या कमला हॅरिसची आई तामिळनाडूची आहे आणि त्यांचे वडील आफ्रिकेतले आहेत आणि त्या पहिल्या आफ्रिकन अमेरिकन सुद्धा राष्ट्रपती होतील. पण भारतामध्ये मात्र लताताई आम्हाला राजकीय नेत्या म्हणून दिसतात. इथे मी पुण्यामध्ये शिकायला आलो तेव्हा रजनी त्रिभुवन महापौर होत्या. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्के आरक्षण, इथल्या पी एम पी एम एलच्या बसमध्ये पन्नास टक्के आरक्षण. मी जेव्हा बसमधनं फिरायचो तेव्हा हे आरक्षण लागू झालेलं होतं, पन्नास टक्के महिलांना आरक्षण. आणि जेव्हा पुरुष बसायचे, काही महिला सहनशील होत्या, त्या काहीच बोलायच्या नाहीत. काही मात्र बाबासाहेबांचे विचार संघर्षशील होत्या, त्या कंडक्टरला बोलवायच्या आणि त्याला उठवायला लावायचा. मग कंडक्टर सुद्धा म्हणायचा काय करणार, कायदा आपल्या विरुद्ध आहे. तो पण पुरुषच असायचा, कारण कंडक्टर महिला फार कमी असायच्या. तर नाईलाजाने पुरुष उठायचे. मग हळूहळू पुरुषांनाही कळायला लागलं की या जागा महिलांच्या आहेत. मग उजव्या बाजूला जर महिला बसायला लागली तर काही पुरुष म्हणायला लागले, अहो डाव्या बाजूच्या जागा तुमच्या आरक्षित आहेत, मग उजव्या बाजूच्या आमच्या पुरुषांच्या आरक्षित आहेत. पण बाबासाहेबांचा विचार समजलेली माणसं त्यांना हे सांगायला लागली, डाव्या बाजूच्या आरक्षित आहेत, उजव्या बाजूच्या खुल्या आहेत, तिथे कुणालाही बसण्याचा अधिकार आहे. म्हणजे खुल्या जागा म्हणजे ओपनला आरक्षण असा काही लोकांचा गैरसमज असतो, तो सुद्धा आपण खोडून काढण्याची गरज आहे. आणि म्हणून प्रसिद्ध संविधान अभ्यासक डॉक्टर उल्हास बापट हे असं म्हणतात की भारताचा पाकिस्तान झाला नाही, बांगलादेश झाला नाही, श्रीलंका झाला नाही, अफगाणिस्तान झाला नाही. जे आपण बघितलं गेल्या काही महिन्यांमध्ये, अफगाणिस्तानमध्ये काय झालं, श्रीलंकेत काय झालं, बांगलादेशमध्ये काय झालं, हे भारतात काही झालं नाही. याचं कारण एकच देश आहे जगातला, एका संविधानाखाली शहात्तर वर्ष पूर्ण करणारा एकच देश.
पाकिस्तानमध्ये चार वेळा संविधान बदललं गेलं. बांगलादेशमध्ये हुकुमशाही होती, लोकशाही आली, लोकशाही गेली, परत हुकुमशाही आलेली आहे. भारतामध्ये मात्र आपण सर्वजण अनेक संकटांचा सामना करतोय. संविधान विरोधी लोक सत्तेवर बसलेली आहेत, पण त्यांना संविधानालाच वंदन करावं लागतं. जोपर्यंत हे संविधान आपण सर्वजण सक्रिय राहून हे संविधान पुढे घेऊन जात नाही, कारण बाबासाहेब असं म्हणाले होते की संविधान जरी क्रांतिकारक भाषेत लिहिलेलं असलं पण अंमलबजावणी करणारे लोक प्रतिक्रांतिकारक असतील तर हे संविधान फेकून द्यायच्या लायकीचं आहे. म्हणून ज्या बाबासाहेबांनी संविधान नावाचं क्रांतिकारक पुस्तक लिहिलं, ज्यांचं स्वतःच्या जीवापेक्षा पुस्तकांवर प्रेम होतं, त्यांनी नुसतं संविधान नावाची क्रांती नाही लिहिली, त्यांनी एक प्रतिक्रांती सुद्धा जाळलेली आहे. त्या प्रतिक्रांतीचं नाव आहे मनुस्मृती. म्हणून ज्याच्या डोक्यातली मनुस्मृती जळलेली नसते त्याच्या डोक्यात संविधान घुसत नाही. आणि हे सगळं बाबासाहेबांनी कुठे केलं, तर जसं आपण संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केली, तसं आता महाड सत्याग्रहाला जिथे सामाजिक न्यायाचं कलम लिहिलं बाबासाहेबांनी, जे संविधानामध्ये प्रत्यक्ष आलं, त्याला आता शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. जगातली क्रांती आहे ही. महाडला आपण नुसतं महाड नाही म्हणत, क्रांतीभूमी महाड म्हणतो. कारण महाडमध्ये गेल्यानंतर जिथे मनुस्मृती जाळली बाबासाहेबांनी त्या जागेला क्रांतीभूमी असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपल्या डोक्यातली सुद्धा मनुस्मृती जाळली पाहिजे. मनुस्मृती काय काय आपल्या डोक्यामध्ये आजही करते याची अनेक उदाहरणं आम्ही सांगत असतो की मनुस्मृती सांगत होती की तुमचं स्वप्न काय असलं पाहिजे आणि तुमचं स्वप्न तुमच्या जातीप्रमाणे असलं पाहिजे, आणि ते खोडून काढण्याचं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे. आणि एक स्वप्न बघितलं, आणि हे स्वप्न बघणं महत्वाचं असतं, कारण शहीद अवतार सिंग पाश असं म्हणतात, मेहनत की लूट सबसे खतरनाक नहीं होती, मेहनत की लूट सबसे खतरनाक नहीं होती, पुलिस की मार सबसे खतरनाक नहीं होती, बैठे बिठाए पकड़े जाना बुरा तो है, भयानक मौन से जकड़े जाना बुरा तो है, लेकिन सबसे खतरनाक नहीं होता. भयानक मौन से जकड़े जाना सबसे खतरनाक नहीं होता, सबसे खतरनाक होता है रोज जाना काम पर, काम करके घर लौट आना, मुर्दा समान शांति से सो जाना, न होना तड़प का सब कुछ सह जाना. सबसे खतरनाक वो दिशा होती है जिसमें आत्मा का सूरज डूब जाए. सबसे खतरनाक वो दिशा होती है जिसमें आत्मा का सूरज डूब जाए. सबसे खतरनाक होता है हमारे सपनों का मर जाना, सबसे खतरनाक होता है हमारे सपनों का मर जाना. संविधान हे आपल्या देशातने देशाने पाहिलेलं स्वप्न आहे. हे स्वप्न जर आपल्याला जिवंत ठेवायचं असेल, अनेक लोकांना हे संविधान नको आहे.
एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली संविधानाची दिल्लीमध्ये होळी करण्यात आलेली आहे. दोन हजार चौदा नंतर आतापर्यंत अनेक वेळा बाबासाहेबांच्या मुर्दाबादाच्या घोषणा दिल्लीमध्ये देण्यात आलेल्या आहेत. संविधान बदलून नवीन संविधान आम्ही लावू अशी घोषणा दे-, देणाऱ्यांना आपण धडा शिकवलेला आहे. मात्र आपण सर्वांनी जागृत राहून हे कार्य अधिक पुढे घेऊन जायचं आहे. ज्यांना संविधान मातीत घालायचं आहे ते मातीत जाण्या अगोदर ते मातीत रुजवण्याचं काम आपल्याला सर्वांना करायचं आहे. आणि या देशामध्ये ज्यांनी ज्यांनी क्रांतिकारक विचार मांडला तो क्रांतिकारक विचार नष्ट करण्याचं काम अनेक वर्ष चालू आहे. तुकाराम महाराजांच्या ओव्या सुद्धा बुडवल्या गेल्या इंद्रायणी काठी. तुकाराम महाराज हताश होऊन बसले होते, आता पुढे काय करायचं प्रश्न पडलेला होता. त्यांचा एक अनुयायी आपल्यासारखा उभा राहिला आणि तुकाराम महाराजांनी सांगितलेला अभंग तो बोलायला लागला. दुसऱ्याला आठवले, तिसऱ्याला आठवले, चौथ्याला आठवले आणि हजारो लोकांनी तुकाराम महाराजांच्या ज्या ओव्या स-, बुडवलेल्या होत्या त्या मुखातून जिवंत केल्या. त्यामुळे आपण सर्वांनी संविधान बनलं पाहिजे. यासाठी हे जे आपलं राष्ट्रीय स्मारक आहे, मी या अगोदरच लताताईंची आणि विठ्ठलदादांची परवानगी घेऊन या जागेवर आपण महाडच्या सत्याग्रहाच्या शताब्दीचं केंद्र आपण उभं करतो आहे. आपण सर्वजण मिळून जगभरामध्ये लोकांना संपर्क केला जातोय, अनेक संस्था संघटना एकत्र येत आहेत. दर महिन्याला आम्ही महाडला जमतोय. आम्ही आता पंचवीस सव्वीस नोव्हेंबरचा दिवस सुद्धा महाडला साजरा केला आणि आम्ही आता अशी घोषणा करतो आहे, आपण सर्वांनी मिळून आता मार्च महिन्यामध्ये महाडला जायचंय, कारण वीस मार्चला तो सत्याग्रह झालेला होता आणि त्या सत्याग्रहाच्या शताब्दी वर्षाची सुरुवात वीस मार्च दोन हजार सव्वीस ला सुरुवात होणार आहे. आणि आपण अशी मागणी करणार आहोत की संयुक्त राष्ट्रसंघाने हा जो वीस मार्च हा दिवस आहे हा विश्व क्रांती दिवस म्हणून जाहीर केला पाहिजे. आणि हे सहा डिसेंबरला या याच स्मारकामध्ये मी या संबंध संदर्भामध्ये विनंती केलेली होती. विठ्ठलदादांनी माझी परवानगी, माझी विनंती मान्य केली आणि इथे हे काम आपण पुढे घेऊन जाणार आहोत. विश्व क्रांती दिवस संयोजन समिती, या समितीमध्ये तुमच्या सर्वांचं मी योगदान अधिक अभिप्रेत धरतो आणि माझ्या लांबलेल्या भाषणाचा शेवट करणार आहे. मी आभार मानतो की कोणी त्याची सतरंजी होती किंवा खुर्ची होती म्हणून गेलं नाही किंवा कोणी पिस्तूल घेऊन माझ्या अंगावर आलं नाही. वामनदादांचा उल्लेख झाला म्हणून एक गीत आपल्या समोर सादर करण्याचा प्रयत्न आहे. माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे, असे तुझे माझे नाते जडावे, तुझ्या संकटाशी इथे मी लढावे, तुझ्याच भुकेचे कोडे उलगडावे, तुझ्याच भुकेचे कोडे उलगडावे, तुझे दुःख सारे गळूनी पडावे, एकाने हसावे लाखोनी रडावे, एकानी हसावे लाखोनी रडावे, असे विश्व आता इथे न उरावे. इथे सारे सारे नवे पेरताना, इथे सारे सारे नवे पेरताना, वामना परी मी तुझे हात व्हावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे तुझे हित व्हावे. जय भीम.